नागपूर शहरात घरफोड्यांच्या वाढत्या घटनांवर पोलिसांनी मोठी कारवाई करत अट्टल घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलाय. गुन्हे शाखेच्या घरफोडी विरोधी पथकाने दोन मुख्य चोर आणि त्यांना मदत करणारे दोन साथीदार यांना अटक केली असून तब्बल 18 लाखाहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.
अजनी पोलीस ठाण्यात 8 ऑक्टोबर रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आला, ज्यामध्ये मध्यरात्रीच्या सुमारास वसंतनगरमधील सुभाष रायबोले यांच्या घरात घरफोडी झाल्याची तक्रार दाखल होती. घरातील सदस्य झोपेत असताना अज्ञात चोरट्याने उघड्या दरवाजातून प्रवेश करून सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम असा 20,62,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या घरफोडी विरोधी पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चौघांना ताब्यात घेतलं. त्यात रुपेश चंद्रभान आत्राम वयवर्ष 24 राहणार चंद्रपूर, अतुल विकास राणा वयवर्ष 26 राहणार चंद्रपूर, तसेच रोहित तोषण मनोहर वयवर्ष 26 आणि त्याची आई रत्नमाला तोषण मनोहर वयवर्ष 43 हे नागपूरच्या जयभीम नगरातील रहिवासी आहेत. या आरोपींकडून पोलिसांनी सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल, दुचाकी आणि रोख रक्कम असा एकूण 18,61,250 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या टोळीने नागपूरसह चंद्रपूर आणि वर्धा जिल्ह्यातील घरफोड्यांमध्ये सहभाग असल्याचंही समोर आले. गुन्ह्याची उकल करण्यासाठी घरफोडी विरोधी पथकासोबत सायबर सेल आणि वाहन चोरी विरोधी पथकानेही सहकार्य केले.